ईस्ट सिक्कीममध्ये पद्मचेन ते गंगटोक या सिल्की रूटवर
You show up thirsty, staring at me like I can do something for you.
आम्ही आज गेलो होतो आणि तिथून आम्ही गंगटोकला निघालो होतो. वाटेत आम्हाला Changu lake लागले आणि हे Changu लेक बरंच प्रसिद्ध आहे आणि इथे एक रोपवे आहे.
You lick your lips, you think you're slick. You stalk like I'm a piece of meat. You're trying out and showing off.
तिथून आपल्याला दूरवर हिमालयाची शिखरे दिसतात, तसेच बर्फाच्छादित शिखरे दिसतात.
So flashy, don't do jack for me.
या रोपवेला 350 रुपये माणसी तिकीट आहे.
You're such a troll out of control.
परंतु ढगाळ हवामान असल्यामुळे आम्ही त्या रोपवेवर जायचं विचार केला नाही व आम्ही पुढे निघालो.
I wish I could just hit delete. Why you gotta ruin this
आणि या रोपवेवरून आपल्याला संपूर्ण लांबवर हिमालयाची शिखरे दिसतात. तर असं हे 836 मीटर लांबीचं लेक आहे. हे आपण ज्यावेळी गंगटोकला जातो सिल्की रोडनं त्यावेळी आपल्याला ते लागतं आणि गंगटोकपासून 40 किलोमीटर अंतरावर हे लेक आहे आणि इथं जवळच ही रोपवे आहे. तर या रोपवेजवळ आपण तिकीट काढून जर वर गेलं तर आपल्याला संपूर्ण लांबवर बर्फाच्छादित शिखरे दिसतात. पण आम्ही गेलो तेव्हा तिथे भरपूर थंडी होती आणि धुकं होतं, त्यामुळं आम्ही तिथे गेलो नाही. आणि या लेकचं वैशिष्ट्य म्हणजे या लेकच्या ठिकाणी आपल्याला याकवर सुद्धा बसता येतं. बरेचसे याक इथं सजवून वगैरे ठेवलेले असतात आणि याकवरून आपल्याला फेरफटका मारता येतो. तर असं हे चांगू लेक आहे. हे ईस्ट सिक्कीममध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि प्रेक्षणीय स्थळ आहे. आपण ज्यावेळा सिक्कीमला किंवा गंगटोकला जाल त्यावेळा हे लेक निश्चितच पहा. आणि आम्ही गेलो होतो त्यावेळा तिथं थोडंसं धुकं होतं, पण अजूनही तिथे आम्हाला थोडं थोडं बर्फ साचलेलं दिसलं आणि आम्ही खूप एन्जॉय केलं. रोपवेला आम्हाला खूप थंडी असल्यामुळं आम्ही गेलो नाही, परंतु 13,000 फूट उंचीवर असलेलं हे लेक खूपच पर्यटकांना आकर्षून घेणारं आहे. तर असं हे चांगू लेक आपण सिक्कीममध्ये गेला तर जरूर पहा.
No need to flex, boy, don't be vexed. Not interested, no way, no thanks. Do you think that acting confident get you in? That's not the point. Acting smooth, but you got no cool. So simple, you just gotta move. Why you've gotta ruin this for us?
या चांगू लेकजवळच असणारा रोपवेमधून आपण जर उंच डोंगरावर शिखरावर गेलो तर तिथून आपल्याला बर्फाच्छादित बर्फाची शिखरे लांबवर आपल्याला दिसतात. पण आम्ही गेलो होतो त्यावेळेला धुकं असल्यामुळं आम्हाला आणि ढग असल्यामुळं आम्हाला ती शिखरे दिसणार नाहीत म्हणून आम्ही तिथे जाण्याचं रहित केलं आणि तिथून फक्त 40 किलोमीटर अंतरावर गंगटोक हे शहर आहे, त्या शहराकडे आम्ही निघालो.
You show up thirsty, staring at me like I can do something for you. You lick your lips, you think you're slick. You stalk like I'm a piece of meat. You're trying out and showing off. So flashy, don't do jack for me. You're such a troll, out of control. I wish I could just hit delete. Why you've gotta ruin this for us? Spoil the fun, just be done. I have seen enough to call your bluff.
अगं होय की, पण मला पण वर जायचं होतं. चला, नहीं, सिर्फ फोटो निकालने का कितना?
Didn't come here for you. Killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Just stay out of my sight. Get out of my way.
तो फिरवणार नाही.
You killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Out of my sight. Get out of my way. Should not be hard to understand. Don't wanna be bothered by a man. No need to flex, boy, don't be vexed. Not interested, no way, no thanks. Do you think that acting confident?
Bhutan सिक्कीममधील विशेष पर्यटन स्थळाबद्दल आपण आमचे VSK पर्यटन चॅनलवरील व्हिडिओ जरूर पहा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे VSK पर्यटन हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा व आमचा हा व्हिडिओ इतरांना शेअर करा.
Didn't come here for you. Dude, you're killing the mood.
धन्यवाद.
Oh, your bluff. Oh, didn't come here for you. Dude, you're killing the mood. Oh.